आदिवासी विकास विभागाच्या नंदुरबार जिल्ह्यातल्या शहादा तालुक्यातील मोहिदा येथील एकलव्य मॉडेल स्कूलच्या आठवीत शिकणाऱ्या एका तेरा वर्षीय मुलीनं गळपास लावून आत्महत्या केली आहे शाळेच्या इमारतीचं काम सुरू असल्यानं सध्या ही शाळा शहादा तालुक्यातील सुलतानपूर येथील आश्रम शाळेच्या आवारातच भरत होती या ठिकाणं मुलीच्या वसतीगृहातील एका खोलीत या मुलीनं एका हुकाला स्वतःला लटकून घेत आत्महत्या केली आहे मयत मुलगी ही धडगाव तालुक्यातील अट्टी या गावची मूळ रहिवासी होती सकाळी तिच्या मैत्रिणींनी रूम उघडल्यानंतर हा प्रकार समोर आला दरम्यान या घटनेनंतर पालकांनी संताप व्यक्त करत आश्रमशाळेच्या परिसरातच हंबरडा था फोडत आक्रोश व्यक्त केलाय घटनेनंतर शहाद्याचे भाजप आमदार राजेश पाडवी पोलीस प्रशासन आणि आदिवासी विकास विभागाचे अधिकारी आश्रम शाळेवर दाखल झाले मुलीच्या आत्महत्येचं कारण अद्यापही अस्पष्ट असलं तरी या घटनेप्रकरणी तीन सदस्यीय चौकशी समिती नेमण्याची मागणी आमदार राजेश पाडवी यांनी केली आहे तर तोपर्यंत यातील दोषी वार्डन मुख्याध्यापक आणि संबंधितांवर कारवाई केली जात नाही तोपर्यंत मुलीचं प्रेत येणार नसल्याची भूमिका पालक आणि नातेवाईकांनी घेतली होती तर या प्रकरणी तीन सदस्य समिती गठीत करण्याचं आश्वासन प्रकल्प अधिकारी चंद्रकांत पवार देत आहेत दरम्यान पालकांनी मुलीच्या या आत्महत्येच्या घटनेवर संशय निर्माण केलाय पालकांना शाळा प्रशासनासमोर गंभीर आरोप केलेत सलाउद्दीन लोहार प्रश्नचिन्ह न्यूज शहादा जी सुलतानपूर या ठिकाणी एकलवी रेसिडेन्सियल पब्लिक स्कूल या ठिकाणी आमच्या सुलत भावाची परगी पाचवीपासून तर आठवीपर्यंत होती तिच्या आत्महत्या घेऊन ती दुर्दैवी घटना घडली या घटनेविषयी आम्हाला खूप उशिरा कळलं त्याच्यानंतर आम्ही इथपर्यंत आलो इथे आल्यानंतर आम्ही चौकशी केली असता त्या ठिकाणी ज्या सोबत मुली असतील ते सुद्धा तिथं आढळले नाहीत आणि येथे अध्यक्षक आणि मुख्याध्यापकांनी त्यांना विसरलं असता त्यांनी उडवडी उत्तर दिलं आणि कारण त्या ठिकाणी कोणीतरी जबाबदार व्यक्ती असतील या यासाठी आम्ही विसरत होतो परंतु त्यांनी जे अधीक्षक असतील वार्डन असतील त्यांनी उडवडीशी उत्तर दिलं आणि खरं तर आमचा त्यांच्यावर सरळ सरळ आरोप आहे त्या मुलीने या वयामध्ये आत्महत्या करणं हे आम्हाला संशयास्पद आहे कारण या वयामध्ये अशा पद्धत अशा पद्धतीचं मुली आत्महत्या करतील असं आम्हाला वाटत नाही तर आमचा सरळ आरोप आहे त्यांच्यावर एकतर कुठला तरी खूप मोठा प्रेशर आला असतील दाबा कोणीतरी दाबा निर्माण केला असतील त्याच्यामुळे त्यांनी हे केलं असेल किंवा वेगळ्या प्रकारची घटना पण असू शकते असा आमचा सरळ आरोप आहे एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूल मोहिदा येथे ये इयत्ता आठवीच्या वर्गात शिकणारी रसवासी उषा लेहऱ्या बसावे या विद्यार्थिनीचा आज रोजी दुर्दैवी मृत्यू झालेला आहे गळफास घेतल्याने सकाळी सहा वाजेच्या सुमारास सदर घटना उघडकीस आलेली असून सदर घटना अत्यंत दुर्दैवी आहे आदिवासी विकास विभाग हे विद्यार्थिनीच्या संपूर्ण परिवाराच्या पाठीशी आहे आमच्या संवेदना त्या परिवाराप्रती आहेत आणि ही घटना कशी घडली काय घडली याची सखोल चौकशी करण्यासाठी तात्काळ एक त्रिसदस्यीय समिती नेमून कारणांचा शोध घेतला जाईल आणि जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर निश्चितच कारवाई केली जाईल एकलव्य मॉडेल रेसिडेन्सी स्कूल सुलतानपूर त्या ठिकाणी उषा वसावे नावाच्या आठवी यत्तेमध्ये शिकणारी राहणारी धडगाव या मुलीने सकाळी गळफास लावून आत्महत्या केल्याची माहिती आम्हाला मिळाली त्यानुसार पोलिस यंत्रणा तिथे आली म्हणजे प्रकल्प कार्यालयाचे पीओ साहेब आणि ए पी ओ आणि सर्व इथले शिक्षक सर्व त्या ठिकाणी आले आणि मी देखील मला माहिती मिळाल्यानंतर मी देखील त्या ठिकाणी आलो आणि आईवडिलांना त्या ठिकाणी बोलवून घेण्यात आलं पहाटेच त्या टायमाला ते, ते उठवतात मुलींना सहा साडेसहाला त्या टायमाला त्यांना निदर्शनास आलं की ते मुलीने पंख्याचं जे अडकवण्याचा हुक असतो त्याच्यामध्ये रिबीनच्या सहाय्याने गळफास लावून आत्महत्या के केली असं दिसून आलं म्हणून हे सर्व अधिकारी आम्ही ह्या ठिकाणी आलोय आमचे पोलीस यंत्रणा त्या ठिकाणी पंचनामा करते आणि पंचनाम्यानंतर बॉडी आम्ही पोस्टमॉर्टमसाठी पाठवून देऊ आणि घडलेल्या घटनेबाबत संपूर्ण चौकशी करण्याचे आदेश आम्ही पिओना दिलेले एकत्री तीन लोकांच्या समितीकडून चौकशी व्हावी त्याच्यामध्ये मुलीने का आत्महत्या कराय केली एवढी टोकाची भूमिका एवढ्या लहान मुलीने कशी काय घेतली तिला काय त्रास होता का त्याबद्दल संपूर्ण त्याच्यासोबत राहणाऱ्या ज्या मुली आहेत इतर त्या मुलींकडे विचारपूस करून त्याबाबत सखोल चौकशी केल्यानंतर जे काही दोषी असेल प्रशासन दोषी असेल कोणी दोषी असेल त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल